नमस्कार मित्रांनो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज उद्धव ठाकरेंना मुंबईत वाढता पाठिंबा पक्षप्रवेशासाठी मातोश्रीवर लागल्यात तर रांगा मित्रांनो काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलआयकॉन प्रेस करा मित्रांनो उद्धव ठाकरे यांना मुंबईतून मोठी आनंदाची बातमी उद्धव ठाकरेंना मुंबईतून वाढता पाठिंबा लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी भाजप शिंदेगट आणि अजित पवार गट यांना जो दणका दिला त्यानंतर आता जनतेने उद्धव ठाकरेंना जवळ केल्याचे दिसत आहे त्या पार्श्वभूमीवर आता मातोश्रीवर एक मोठा पक्षप्रवेश झालेला आहे कोणता पक्षप्रवेश झालेला आहे तर बघूया सविस्तर तब्बल पाच हजार गाड्यांचा ताफा व आपले हजारो कार्यकर्ते घेऊन आजी माजी नगरसेवक तसेच हजारो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून तसेच भाजपच्या महागाई बेरोजगारी इत्यादी गोष्टींना कंटाळून महाविकास आघाडीत सामील होण्याचं ठरवलं असतानाच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात शिवबंधन बांधून प्रवेश केला यामध्ये भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच शिंदेगडाचे प्रमुख उपविभाग प्रमुख या सर्वांनी मिळून उद्धव ठाकरेंना आपला नेता मानला आहे व येणाऱ्या निवडणुकीत भगवा फडकण्याचा निश्चय त्यांनी केलेला आहे मित्रांनो आपल्याला काय वाटतं उद्धव ठाकरे यांचा हा भगवा फडकेल का आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नेऊन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद जय महाराष्ट्र